जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता यावर्षीचा म्हणजे गेल्या वर्षी खरीप 2023 मध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांनी सोयाबीन, कापूस, तूर या पिकाचा पीक विमा भरला आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना सोयाबीनचा अग्रिम हा मंजूर करण्यात आलेला होता आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना म्हणजे दिवाळीपूर्वी काही शेतकरी बांधवांना अग्रिमची ही रक्कम मिळालेली होती. परंतु मित्रांनो, काही शेतकरी बांधवांचे क्लेम दाखल झालेले नव्हते. तर काही शेतकरी बांधवांनी 27 नोव्हेंबर तसंच 28 नोव्हेंबर रोजी जो अतिवृष्टीसारखा पाऊस झाला यामुळे कापूस, तूर या पिकाचं अतोनात असं नुकसान झालेलं होतं. तर बऱ्याच शेतकरी बांधवांनी क्लेम दाखल केलेले होते आणि ते क्लेम आता पास झालेले आहेत. म्हणजे आता सध्या जुलै 2024 हा सुरू आहे मित्रांनो आणि जुलैचा आज म्हणजे 25 जुलै हा आजची तारीख आहे मित्रांनो. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम अद्याप मिळालेली नाहीये. परंतु आता ज्या शेतकरी बांधवांनी नोव्हेंबरमध्ये क्लेम दाखल केलेला अशा शेतकरी बांधवांना कापूस 38,000 रुपये पर 38,100 रुपये प्रति हेक्टर कापसासाठी पीक विमा हा लागू करण्यात आलेला आहे आणि पुढील म्हणजे 31 जुलैपर्यंत किंवा त्याच्यापेक्षाही थोडा जास्त कालावधी लागू शकतो. पण तुम्ही तुमच्या स्टेटसनुसार स्टेटसमध्ये तुम्ही तुमच्या जाऊन माहिती बघू शकता. स्टेटसमध्ये जर तुम्ही कापूस भरलेला असेल आणि त्याचा क्लेम होऊन पंचनामा झालेला असेल तर निश्चितपणे तुम्हाला कापसाचा पीक विमा तसंच तुरीचा पीक विमा हा मिळणार आहे मित्रांनो. आणि येत्या 4 ते 8 दिवसामध्ये किंवा पुढील 2-3 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. काय मित्रांनो, एकाच गावामध्ये जर बऱ्याच शेतकरी बांधवांनी क्लेम दाखल केलेले असेल तर अलग अलग क्लेमवाले म्हणजे अलग अलग शेतकऱ्याला ही रक्कम प्राप्त झालेली. तर मित्रांनो, आपल्याला जो मिळणार आहे तर 33,000 पासून तर 38,000 पर्यंत कापसाचा प्रति हेक्टरी हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि तसंच मित्रांनो, वेगवेगळ्या महसूल मंडळामध्ये वेगवेगळ्या रकमा हा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही जी रक्कम आहे तर मित्रांनो, मी तुम्हाला आजचं जे अपडेट दिलेलं आहे, आपण फक्त माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव महसूल मंडळ जे आहे तर या महसूल मंडळाची 38,000 पर्यंत 38,100 रुपयापर्यंत कापसाची प्रति हेक्टरी जी रक्कम आहे ती शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येत्या 2-3 दिवसामध्ये जमा होणार आहे. याचं स्टेटस आणि पूर्ण अपडेट आपल्याला मिळालेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर समजा माहितीच बघायची असेल, निश्चितपणे जर तुम्हाला जर हे खोटं वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा. निश्चितपणे तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलं जाईल की या कोणत्या शेतकरी बांधवांना किती रक्कम जमा झालेली त्याची डिटेलमध्ये माहिती दिली जाईल. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत, बीड जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून त्यांना रक्कम मिळणार आहे न मिळणार आहे किंवा रक्कम किती आलेली आहे याचं संपूर्ण अपडेट मिळत राहील मित्रांनो आणि निश्चितपणे आपल्या मोबाईलवरूनच बघता येईल. तर कसं बघायचं असेल तर तुम्ही निश्चितपणे कमेंटमध्ये कळू शकता, तुम्हाला लाईव्ह दाखवलं जाईल. त्याच्यात काही असं फेक काही बनवलेलं नाही आहे मित्रांनो. ओके, आणि पुढील 2-3 दिवसामध्ये आज तुम्ही बरेच अपडेट सुद्धा बघितले असेल की बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अद्याप पीक मिळालेलं नाही, परंतु आता आपण माहिती जी सांगायला पूर्णपणे ॲक्युरेट आहे. निश्चितपणे 38,000 रुपयाची 38,100 रुपये प्रति हेक्टरी माजलगाव तालुक्यातील जे किटी आडगाव महसूल मंडळ आहे या मंडळातील शेतकऱ्यांना ही रक्कम जमा होणार आहे. तर काही त्याच मंडळातील शेतकऱ्यांना 33,000पर्यंत 33,800 रुपयापर्यंत ही रक्कम जमा होणार आहे. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.